सकाळच्या पहिल्या बातमीपत्राला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी महत्त्वाची बातमी, महायुतीसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. संध्याकाळी नवी दिल्लीमध्ये अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवारांची बैठक होणार आहे. जागा वाटपावर अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. मुळात महायुतीत देखील जागा वाटपावरून मतभेद आहेत, हे काही लपून राहिलं नाहीये. मात्र त्यावर नवी दिल्लीमध्ये औपचारिक बैठकीमध्ये शहा, शिंदे, फडणवीस आणि ajit pawar पहिल्यांदाच चर्चेला बसणार आहे. शिंदे गट आणि ajit pawar गटानं जरी आपापल्या मागण्या समोर ठेवल्या तरी अमित शहा अखेर त्यांना किती जागा सोडतात हे सर्वात हे खरं तर पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेनेच्या आणखी एका आमदारानं उद्धव ठाकरेंची साथ सोडलेली आहे. मुंबईतले ravindra waikar यांनी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. ravindra waikar हे ईडीच्या दबावामुळे एकनाथ शिंदेंसोबत जात असल्याचा आरोप विरोधकांकडून सुरू आहे. या आरोपांना देखील वायकरांनी उत्तर दिलंय. यंत्रणांना जे सहकार्य करायचं आहे ते करतोय, कोर्टात काय होतंय हेही माहिती आहे, अशी प्रतिक्रिया ravindra waikar यांनी दिली आहे.
पहिलं तर कोविड होतं, कोविडमध्ये आपली काही कामं झाली नव्हती, परंतु आता जी काही कामं आहेत प्रामुख्याने आरेच्या बाबतीमध्ये पाहाल तर एकशे त्र्याहत्तर कोटी मला आरेतल्या पंचेचाळीस किलोमीटर रस्त्यासाठी पाहिजे. लोक रडतायत आरे मधल्या बाबतीमध्ये, लोक रडतायत की बाबा आमच्याकडे पंचेचाळीस किलोमीटरचे रस्ते हे होणं अत्यंत गरजेचं आहे.
ए दिनेश,
त्याच पद्धतीने रॉयल पाम सारख्या एरियामध्ये आतापर्यंत पाण्याची व्यवस्था परिपूर्ण नाही आहे आणि अशा वेळेला धोरणात्मक निर्णय हे लोकांसाठी बदलणं हे प्रामुख्याने महत्वाचं असतं. ज्या काही यंत्रणा असतील तर आम्ही त्यावेळेला देखील गेलो आहे त्यांच्याकडे आणि त्या यंत्रणा जे काही सहकार्य पाहिजे ते दिलेलं आहे ना, आणि त्यामुळे कोर्टामध्ये देखील तुम्हाला कळून आलेलं आहे की काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीने होत आहे. आणि म्हणून जे काही अशा पद्धतीच्या यंत्रणा असतील तर त्यांना आपण सहकार्य देणं आणि त्यातनं आपल्याला जे योग्य आहे ते योग्य दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जातं.
माझे आणि त्यांचे समज गैरसमज, काही लोक आमच्यामध्ये संभ्रम जो होता तो आम्ही दोघं बसल्यानंतर त्यांचाही संभ्रम गेला आणि माझाही संभ्रम गेला, त्याच्यात तिसराच माणूस संभ्रम निर्माण करत होता. आपलं मत बाजूला ठेवून सर्वसामान्य माणसांचं मत काय, त्यांचा फायदा काय, त्यांचा विकास, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होईल, चांगले दिवस कसे येतील हे पाहून निर्णय घ्यायचे असतात. परंतु दुर्दैवाने ते पूर्वी झालं नाही. आज मी काय बोलू इच्छित नाही. मी नक्की त्याबद्दल जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा बोलतो. सत्ता अगोदर होती, तिथं कामं झाली असती तर त्यांनी तिकडे आले असते का?
आता त्यांना विश्वास आहे की हे सरकार काम करणार आहे आणि त्यामुळे मलाही अनुभव आहे अगोदरच्या सरकारचा, कारण मी होतो त्याच्यात. आणि यांनाही खरं म्हणजे काही जे काही यांना काही लोक सांगत होते की एकनाथ शिंदेमुळे हे झालं, मला काही लोक सांगत होते ravindra waikar हे झालं, ते आमचं आता दोघं बसल्यामुळे आम्ही रुबरू बोललो, त्यामुळे कळलं की आमच्या दोघांच्या मध्ये काहीच नाही.
राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महालक्ष्मी रेसकोर्सवरील थीम पार्कला मान्यता मिळण्याची शक्यता आहे. रेसकोर्सवरील तीनशे वीस एकरावर जागतिक दर्जाचं थीम पार्क उभारण्याचा सरकारचा मानस असून या जागेवर सेंट्रल पार्क विकसित केलं जाणार आहे. महालक्ष्मी रेसकोर्सवरील थीम पार्कचा कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत धाराशिवमधील सीना कोळगाव धरणात पश्चिम महाराष्ट्रातून हक्काचे सात टीएमसी पाणी येणार असल्याचा दावा आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर tanaji sawant यांनी केलाय. tanaji sawant यांनी शेतकऱ्यांना सोबत घेत कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेच्या कामाची दहेगाव येथे जाऊन पाहणी केली. पाणी येणार नसून ठेकेदार जगवण्यासाठी हा खटाटोप केल्याचा आरोप uddhav thackeray सभेत केला होता आणि त्यामुळे हजारो शेतकऱ्यांसोबत प्रत्यक्ष कामाची पाहणी केली आहे. ज्या पद्धतीनं काम सुरू आहे त्या पद्धतीनं डिसेंबरपर्यंत काम पूर्ण होईल असं tanaji sawant यांनी म्हटलंय. तर धाराशिवमध्ये tanaji sawant यांनी ही पाहणी केली. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाणी येणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अधिकाऱ्यांकडून देखील कामाची माहिती घेण्यात आलेली आहे. तर डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत धाराशिवमधील सीना कोळगाव धरणात पश्चिम महाराष्ट्रातून हक्काचं साठ टीएमसी पाणी येणार असल्याचा दावा आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर tanaji sawant यांनी केलेला आहे. tanaji sawant यांनी शेतकऱ्यांना सोबत घेत कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेच्या कामाची दहेगाव येथे जाऊन पाहणी केली आहे. पाणी येणार नसून ठेकेदार जगवण्यासाठी हा खटाटोप केल्याचा आरोप uddhav thackeray सभेमध्ये केला होता आणि त्यामुळे हजारो शेतकऱ्यांसोबत प्रत्यक्ष कामाची पाहणी tanaji sawant यांनी केली.
अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता यांचं अतिशय टार्गेटेड काम आहे आणि यांच्या डोक्यात विषय आहे की तुम्हाला आजही सांगत असली पंचवीसला येईल, सव्वीसला येईल, ज्या तुमच्या काही एक्झम्शन म्हणजे ज्याला अझम्पशन तारखा म्हणून ह्या असतील, पण अधिकाऱ्यांच्या लेखी ह्या ज्या स्पीडनं आज हे काम चालू आहे ह्या स्पीडनं जर हे काम राहिलं तर डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत कोळगावमध्ये हे पाणी पडेल.
तुम्ही मुख्यमंत्री नाही तर मूर्खमंत्री होते अशी जोरदार टीका आरोग्यमंत्री tanaji sawant यांनी उद्धव ठाकरेंवर केली आहे. ते धाराशिवमध्ये बोलत होते. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. तर लेकराच्या रोजगारासाठी काँग्रेसच्या वळचणीला गेल्याची टीका देखील त्यांनी केली आहे. पाहूयात.
मला वेगळं कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. मी असं म्हणेन, मग मी जर अयोग्य मंत्री म्हणून तुम्हाला त्यावेळेस वाटत होतो तर महाराष्ट्राच्या जनतेनं त्यावेळेस तुम्हाला एवढे आमदार देऊन चूक केली आणि त्यावेळेचे दोन हजार एकोणीस ते बावीस ला पर्यंतचे मूर्खमंत्री म्हणून तुमची नेमणूक केली, मुख्यमंत्री नाही. मी जर अयोग्य मंत्री असेल तर दोन हजार एकोणीस ते बावीस चुकून बोललो का मी मूर्ख मूर्खमंत्री? कदाचित हेच असू शकतं. आयुष्यभर शरद पवारच्या कधी वळचणीला आमचं घर गेलं नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनचा शिवसैनिक आमच्या घरात आहे, आमचं बाळकडूच शिवसैनिक आहे. आणि तुम्हाला कितपत शरद पवार आहे ते मला माहित नाही, त्या खोलात मी जात नाही. पण जेवढा म्हणून मी शरद पवार वाचला, जेवढा म्हणून मी शरद पवार ऐकला, जेवढा म्हणून मी प्रॅक्टिकली शरद पवार बघतो, त्या शरद पवारांचा हात ज्याच्या डोक्यावरती पडतो त्याचं भस्म होतो, ते संपून जातं. जर आपला शिवसेना पक्ष जर तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या वळचणीला बांधत असाल तर तो आत्मघात ठरेल.
कोस्टल रोडच्या एका मार्गिकेचं आज उद्घाटन होणार आहे. मुंबईतील महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळखला जाणारा हा प्रकल्प मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे आणि सकाळी अकरा वाजता कोस्टल रोडचा पहिला टप्पा मुंबईकरांना वाहतुकीसाठी खुला होणार आहे. प्रिन्सेस स्ट्रीट ते वांद्रे वरळी सीलिंकच्या दक्षिण टोकापर्यंतच्या टप्प्याचं बांधकाम पूर्ण झालं असून याची एक मार्गिका उद्यापासून सुरू होणार आहे. कोस्टल रोडची एकूण लांबी दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर असून त्यापैकी नऊ किलोमीटरचा मार्ग दक्षिण मुंबईमध्ये आहे आणि या रस्त्यासाठी मुंबईमध्ये दोन मोठे बोगदे खोदण्यात आले. मे दोन हजार चोवीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादीचा पक्ष आणि चिन्ह ajit pawar गटाला देण्यात आला आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं हा निर्णय दिलाय. अशातच आता हा वाद सुप्रीम कोर्टात गेलाय. शरद पवार गटानं केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान दिलंय. यावर आज सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठापुढे ही सुनावणी होणार आहे. नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात गोळीबार करण्यात आलाय आणि या गोळीबारात एकाचा मृत्यू झाला असल्याचं कळतंय. वैयक्तिक वादातून हत्या झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.
तर वैयक्तिक वादातून ही हत्या झाल्याचा अंदाज इथे वर्तवण्यात येतोय आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण.
नाशिक शहरात एकाच दिवशी दोन हत्येच्या घटना घटना घडल्यानं संपूर्ण नाशिक शहरामध्ये खळबळ उडालेली आहे. खरं तर नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये काल सकाळी आठ वाजेच्या सुमारास एकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली होती. ही घटना घडल्यानंतर अवघे काही तास समोर आल्यानंतर रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास नाशिकच्या एका परिसरामध्ये अशोका मार्ग परिसरामध्ये एका युवकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. पूर्वी पूर्ववैमनस्यातून ही हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे आणि या प्रकरणी नाशिक पोलिसांनी एका व्यक्तीविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेमध्ये दोघा जणांमध्ये वाद झाला. साधारणतः एक ते दीड तास हा वाद सुरू होता आणि एक दीड तासाच्या या वादानंतर एकानेच त्याच्याजवळ असलेली पिस्तूल काढून थेट एकावर गोळी झाडली आणि त्यामुळे यामध्ये काठे नामक एका युवकाचा मृत्यू झाल्याचं समजतंय. तर एक जण जो आहे तो यामध्ये जखमी झालेला आहे, ज्याच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहे. मात्र या हत्येचं नेमकं काय कारण आहे, ही हत्या कशामुळे झाली, व्यक्तिगत कारण जरी असलं तरी नेमकं काय कारण होतं या बाबत पोलिसांना पोलिसांकडे तक्रार करण्यात आली होती का, या सगळ्याचा तपास जो आहे तो नाशिक पोलिसांकडून केला जातोय. मात्र नाशिक शहरात एकाच वेळी झालेल्या दोन हत्येच्या घटनानं संपूर्ण संपूर्ण शहरामध्ये खळबळ उडाली आहे.
बरं लक्ष्मण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. कल्याणमधील कोळशेवाडी पोलिसांना घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यांना पकडण्यात यश आलेलं आहे. या दोन्ही चोरट्यांवर बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली आणि टिटवाळा तसंच वसई विरार, मुंबई आणि पुणे येथील विविध पोलीस ठाण्यात तीस घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या दोघांकडून पोलिसांनी तब्बल बारा लाखांचे सोन्याचे दागिने हस्तगत केलेत. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी आरोपींची ओळख पटवून सापळा रचला आणि त्यांना अटक केली आहे. राजेश राजभर आणि राहुल घाडगे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. राजेश घरफोडी करून सोन्याचे दागिने चोरायचा आणि हे दागिने त्याच्या परिवारातील सदस्यांच्या मदतीनं सोनारांना विकायचा आणि त्यामुळे या प्रकरणी पोलिसांनी त्याचे वडील, भाऊ आणि वहिनी विरोधात देखील गुन्हा दाखल केलाय.
आरोपीकडनं जवळपास पाच गुन्हे तर दुसऱ्या आरोपीकडनं चार गुन्हे, हे दोन्ही घरफोडीचे गुन्हे, दोन्ही प्रकारचे जे गुन्हे आहेत ते सगळे घरफोडीचे गुन्हे आहेत असे उघड केलेले आलेले आहेत. जवळपास एकोणीस तोळे सोनं आणि दुसऱ्या केसमध्ये जवळपास अडीच एक तोळे सोनं, म्हणजे जवळपास वीस एकवीस तोळे सोन्याची जप्ती करण्यात आलेली आहे. सदरचे दोन्ही गुन्हेगार अटक केल्याच्या नंतर एकाच्या बाबतीमध्ये यू पीमध्ये जाऊन तपास करण्यात आला, आरोपीही यू पीमध्ये अटक करण्यात आला.
मुळशी तालुक्यात पौड पोलिसांकडून बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकण्यात आलाय. कारखान्यातून चार लाख वीस हजार बॅरलची एकशे चाळीस लिटर दारू जप्त करण्यात आली असून कच्चं रसायन आणि दारू कारखान्यातच नष्ट करण्यात आलेली आहे. या प्रकरणी दारू विक्रेता पुरुषोत्तम बिरावत, वीर राम बिरावत आणि नितीन बिरावत अशा तिघांनाही अटक करण्यात आली आहे.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत पनवेलमध्ये पुरावा व्यवस्थापन कक्ष सुरू करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात आलंय.
आहेत माननीय श्री मिलिंद भारंबे, पोलीस आयुक्त, नवी मुंबई.
दरम्यान हा पुरावा व्यवस्थापन कक्ष महाराष्ट्रच नव्हे तर देशासाठी मार्गदर्शक ठरेल असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हटले.
सर्वांच्या वतीने शुभ स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या प्रमुख मान्यवरांसाठी. बरं, आपल्या घोषणा.
सव्वाशे वर्ष जुना कायदा आहे. या कायद्यामध्ये परिवर्तन करून आता भारतीय दंड संहितेच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता तयार झाली आणि विशेषतः अनेक त्यातल्या तरतुदी ज्या इंग्रजांनी भारतीयांवर राज्य करण्याकरता ठेवल्या होत्या त्याऐवजी आता भारतीय नागरिक यांना केंद्रबिंदू मानून त्यांची सेवा करण्याकरता पोलीस दल आहे अशा प्रकारच्या विचाराने त्याच्यामध्ये गुणात्मक बदल करण्यात आलेले आहेत.
बदलापूरच्या शिरपूर कात्रप वनपरिक्षेत्रातील डोंगरात गेल्या महिन्याभरापासून वणवे लागतायत आणि सतत लागणाऱ्या या वणव्यांमुळे वनसंपदेसोबतच वन्य प्राण्यांचं देखील जगणं कठीण झालंय. तसंच वणव्यामुळे परिसरात धुराचं साम्राज्य पसरत असून त्याचा नागरिकांना प्रचंड त्रास होतोय आणि त्यामुळे वन विभागानं वणवे रोखण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी येथील नागरिक करतायत. मावळवासियांची जीवनवाहिनी आणि पिंपरी चिंचवडकरांना पाणीपुरवठा करणारं पवना धरण पाणलोट क्षेत्रात पन्नास टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या उष्णतेच्या झळा बसत असल्यानं धरणातील पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी आटतंय. दरम्यान धरणातील पाणीसाठा जुलै महिन्यापर्यंतच पुरेल असा अंदाज पाटबंधारे खात्यानं वर्तवलाय. मात्र वेळेत पाऊस पडला नाही तर नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोल्हापुरातील अंबाबाईच्या मूर्तीची कोर्ट कमिशनकडून पाहणी करण्यात येणार आहे. चौदा पंधरा मार्चला कोर्ट कमिशनकडून ही पाहणी केली जाईल. मूर्तीचं संवर्धन चुकीच्या पद्धतीनं झाल्याचा आरोप करण्यात येतोय आणि मूर्तीची झीज होत असल्यानं पाहणीची मागणी करण्यात आली होती. द्विसदस्यीय समिती ही पाहणी करणार असल्याचं कळतंय आणि यानंतर अहवाल कोर्टात सादर करण्यात येणार आहे. पंढरपुरातील विठ्ठल दर्शनात मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यापुढे विठ्ठलाचं दर्शन पन्नास फुटांवरून घ्यावं लागेल अशी शक्यता आहे. गर्भगृहातील फरशी काढण्याचं काम केलं जाणार असल्यानं दर्शन लांबूनच घ्यावं लागेल. फरशीचा मूर्तीवर परिणाम होत असल्याचा अहवाल देण्यात आल्यानं या फरशी काढण्यात येणार आहेत आणि त्यामुळे काही कालावधींसाठी दर्शन बंद राहण्याची शक्यता आहे. याबाबतचा निर्णय बारा मार्चच्या बैठकीत होऊ शकतो.
तर काही कालावधीसाठी हे दर्शन बंद राहण्याची शक्यता आहे. पंढरपुरातील विठ्ठल दर्शनात मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. बारा मार्चच्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येईल आणि त्यानंतरच हा निर्णय सर्वसामान्यांना कळेल. पुढची बातमी पाहूयात. सगे सोयरेंबाबत सरकार लवकरच निर्णय घेईल असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. नोटिफिकेशन अंतिम करण्याची मागणी असून आलेल्या तक्रारींची शहानिशा करून सरकार लवकर निर्णय घेईल असं ते म्हटले.
जे नोटिफिकेशनमध्ये ज्याचा उल्लेख आहे, जे जे उल्लेख आहे त्याच्यामध्ये सगळे सोयरे आहेत, त्याच्यामध्ये रक्ताचे नाते आहेत, रक्त नाते आहेत, पितृसत्ताक पद्धतीने या सगळ्याचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि ते नोटिफिकेशन जे आहे ते अंतिम करण्याची मागणी आहे. आलेल्या तक्रारी ज्या आहेत या तक्रारींची शहानिशा करून छाननी करून सरकार लवकरच निर्णय घेईल.